कर्दमाश्रम म्हणजेच कर्दम ऋषींचा आश्रम, दत्त देवस्थान करंजी, दत्ताची करंजी म्हणून ओळखले जाणारे सुप्रसिद्ध असे दत्त महाराजांचे आजोळ, कर्दम ऋषी यांचा आश्रम आणि त्यांच्या या सुंदर देवस्थानाचे वैशिष्ट्य म्हणजे कर्दमाश्रम म्हणजेच अनुसया मातेचे पुत्र दत्तात्रय यांचे आजोळ आहे. प्रत्यक्ष गंगामाई म्हणजेच काशीची गंगा या ठिकाणी अवतीर्ण झाली. दत्तात्रयांची स्वयंभू मूर्ती पद्मासनस्थित प्रसाद रूपात येथे मिळालेली आहे. या ठिकाणी खूप सुंदर असं नैसर्गिक वातावरण आपल्याला बघायला मिळतं. सर्व वैदिक पूजा, कर्मकांड व नित्य आरती येथे होते. स्वामी दीनदयाळ गिरी यांची जिवंत संजीवन समाधी येथे आहे. श्री रामचंद्र महाराज यांची सिद्ध समाधी आहे. तसेच इतरही 2 ते 3 समाध्या आहेत. येथे मठाधिपती होऊन गेले, त्यांची गुरु शिष्य परंपरा आहे. परमपूज्य श्री शिवदयाळ गिरीजी स्वामी यांची संजीवन समाधी, त्यांचा काळ इसवी सन 1701 ते 1827 इतका होता. त्यांचे शिष्य म्हणजेच परमपूज्य श्री सद्गुरू रामचंद्र ब्रह्मचारी स्वामी महाराज यांचा काळ इसवी सन 1827 ते 1947 इतका होता. यांचीही समाधी अगदी मंदिराच्या समोरच आहे. परमपूज्य श्री मुकुंद महाराज ब्रह्मचारी यांचीही समाधी येथे बघायला मिळते. इसवी सन 1947 ते 1955 पर्यंतचा त्यांचा कार्यकाल होता. त्यांच्यानंतर परमपूज्य श्री हरिगिरीजी महाराज ब्रह्मचारी इसवी सन 1955 ते 1969. परमपूज्य श्री भास्करानंद ब्रह्मचारी म्हणजेच जोशी बाबा यांचा कार्यकाल इसवी सन 1968 ते 1995. त्यानंतर मठाधिपती महंत शिवदासगिरी महाराज ब्रह्मचारी, त्यांना मौनी बाबा असेही म्हणत, त्यांचा कार्यकाल 1970. कर्दम आश्रमामध्ये पारंपरिक उत्सव साजरे केले जातात. त्याच्यामध्ये चैत्र शुद्ध पौर्णिमा, हनुमान जयंती, ज्येष्ठ शुद्ध सप्तमी ते पौर्णिमा, गंगा दशहरा, गंगा उत्सव व नामसप्ताह, आषाढ शुद्ध एकादशी म्हणजे आनंदवारी, भाद्रपद शुद्ध सप्तमी रामचंद्र महाराज यांची पुण्यतिथी असते. आश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी म्हणजेच नवरात्राचा नवचंडी यज्ञ व अष्टमीच होम हवन होतो. कार्तिक शुद्ध प्रतिपदा म्हणजे दीपावलीचा उत्सव. मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी ते पौर्णिमा दत्त जन्मोत्सव व अखंड हरिनाम सप्ताह. माघ शुद्ध शिवरात्री म्हणजेच महाशिवरात्री यात्रा उत्सव. फाल्गुन शुद्ध श्री शिवदयाळ स्वामी समाधी उत्सव.
श्री स्वामी शिवदयाळ गिरीजी महाराज ब्रह्मचारी. शिवदयाळ स्वामींकडे एक गाय होती. ती केव्हाच व्याली नाही, म्हणजे तिला केव्हाच वासरू झालं नाही. मात्र दूध दररोज द्यायची. तिच्या समोरील तुळशी वृंदावन मंदिर होते. शिवदयाळ स्वामींकडे एक त्या काळात ज्येष्ठ शुद्ध दशमीस एक वृद्ध जोडपे आले. महाराज स्वतः त्या जोडप्याबरोबर दशमी, एकादशी व द्वादशीपर्यंत त्या जोडप्याबरोबर थांबले. जे या 3 दिवसांचा उपवास सुटल्यानंतर, जेवण आटोपल्यानंतर त्या स्त्रीची ओटी भरली, साडी चोळी केले व त्यांना निरोप दिला. लोकांनी विचारले, महाराज पण त्या जोडप्यास 3 दिवस वेळ का दिला? महाराजांनी उत्तर दिले की ते जोडपे म्हणजे साक्षात विठ्ठल रुक्मिणी होते. विठ्ठल रुक्मिणी मातेचे मंदिर येथे आहे. श्री शिवदयाळ स्वामीजींनी जिवंत समाधी घेतल्यानंतर ते 6 महिने जिवंत अवस्थेत होते. जमिनीच्या उंचीपर्यंत तांब्याची नळी आजही लावलेली आपल्याला दिसून येते. त्यांना प्राणवायू मिळायचा व पूजनानंतरचे तीर्थ श्री रामचंद्र महाराज दररोज त्या नळीमधून सोडायचे. 6 महिन्यानंतर फाल्गुन शुद्ध चतुर्दशी श्री शिवदयाळ स्वामी ब्रह्मलीन झाले. दूध नळीतून वरती आले की मी ब्रह्मलीन होईल असे त्यांनी सांगून ठेवले होते. त्यांच्याच तपोबलाने येथे कर्दम आश्रमात साक्षात गंगामाईचे आगमन झाले व साक्षात पद्मासनात स्थित असलेली दत्तप्रभूंची स्वयंभू मूर्ती येथे प्रकट झाली. त्यांचे आगमन त्या रूपात झाले. शिवदयाळ स्वामींची ही सगळ्या तपोबलाची फलश्रुती. त्यांचे शिष्य श्री रामचंद्र महाराज ब्रह्मचारी जवळजवळ 56 वर्ष सीमोल्लंघन न करता एका स्थानावरती त्यांनी तप केले. त्यामुळे त्यांचे अनेक चमत्कार बघणारे लोक आजही जिवंत आहेत. एकदा येथील जंगलात आग लागली होती आणि अंगावरील छाटी म्हणजे ज्याला आपण पंचा म्हणतो ती झटकली की आग विझायची. असे अनेकही त्यांचे चमत्कार येथील लोकांनी बघितलेले आहेत. दररोजच्या आरतीनंतर येथील जंगलातील अनेक पशु पक्षी येथे जमा व्हायचे. महाराज त्यांना अन्न देत असत. ते आनंदाने त्यांच्या अंगाखांद्यावर खेळत असत. अनेक वेळेला गंगा उत्सव, अखंड हरिनाम सप्ताहात जेवायच्या पंक्तीच्या वेळी पाऊस यायचा. त्यावेळी महाराजांनी छाटी म्हणजेच पंचा झटकला की पाऊस बंद व्हायचा व जेवण संपल्यानंतर तो पुन्हा सुरू व्हायचा. ते कधीही प्राण्यांना मारत नसत. मुंगी, ढेकूण अशासुद्धा प्राण्यांना त्यांनी कधी मारलं नाही. वर्षातून एक धोतर जोडी व 2 बंड्या असे ते वर्षभर वापरत. ते जीर्ण झाले तरी सुई दोऱ्याने शिवून ते पुन्हा वापरत. ते नवीन वस्त्र वापरत नसत. हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. त्यांना पुढे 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 थंडी वाजायला लागली आणि एकदा त्यांना अशीच थंडी वाजायला लागल्यानंतर आरतीची वेळ झाली. त्यांनी लगेच घोंगडी बाजूला सारली व ते पूजेस निघून गेले. मात्र इकडे गोधडी थंडीने थडथड उडत होती. परत पूजा आटपून ते गेल्यावर त्यांना परत थंडी आली. असं हे अद्भुत चरित्र रामचंद्र महाराज यांचं होतं. गंगा उत्सवाच्या वेळी एकदा ज्येष्ठ महिन्यात अखंड हरिनाम सप्ताह सुरू होता. तूप कमी पडले. महाराजांनी लोकांना गंगामाईकडून तूप आणण्यास सांगितले आणि चक्क गंगामाईकडून तूपही मिळाले. वेळ निभावून नेली व ते परत बाहेरून तूप आणून गंगामाईचे तुपाने डबे केले. ज्येष्ठ महिन्यात गंगा दशहरा म्हणजे दशहरा पूजनाच्या वेळी महाराज जेव्हा गंगा पूजन करीत असे तेव्हा गंगामाईचे पाणी तीर्थ तोंडापर्यंत उत्साहाने गंगा लहरी भरून येई व त्या पाण्याचा रंग दुधासारखा पांढरा शुभ्र होई. असे हे रामचंद्र महाराज आणि त्यांच्या प्रत्यक्ष घडलेल्या ह्या सुंदर अशा लीला. दत्त महाराजांचे श्रेष्ठ शिष्यांपैकी हे आहेत. दत्त महाराज काय आणि त्यांचे शिष्य काय, सर्व एक समानच पूजनीय आहेत. अशा या सुंदर संतांचे चरित्र ऐकता ऐकता आपण येथील सर्व परिसर अनुभवला. आता आपण या परिसरामध्ये बघणार आहोत ते म्हणजे प्रत्यक्ष गंगामाई प्रगट झाली ती विहीर, गंगा मातेचं छोटंसं मंदिर, समोरच गणपतीचं मंदिर, त्याच्या मागे शिवदयाळ स्वामीजींची संजीवन समाधी, त्यानंतर बाजूला शंकराचे मंदिर आणि समोरच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. प्रत्यक्ष विठ्ठल रुक्मिणींनी या ठिकाणी हजेरी लावलेली. हा भाग अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य आहे. खूप शांतता येथे आहे. येथे तुम्ही अनेक प्रकारची सेवा नोंदवू शकता. सकाळी पहाटे 5:30-6ला स्वच्छता करायला सुरुवात होते. 7ला आरती होते सकाळी. दुपारी 12 वाजता आरती होते. त्यानंतर तीर्थ देखील मिळते. संध्याकाळी 7 वाजता पुन्हा आरती होते आणि प्रसाद आपल्याला मिळतो. सुंदर असं हे दत्त महाराजांचा आजोळ खरंच एक रमणीय ठिकाण आहे. जसा आजोळी जाऊन आनंद होतो तसाच या ठिकाणी जाऊनही तितकाच आनंद होतो. खूप सुंदर या वातावरणाचा अनुभव आणि येथे येऊन दर्शन घेणे खरंच पुण्यकारक आहे आणि प्रत्येकाला काही ना काही अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. फक्त आपण अशा ठिकाणी जातो तर तेथे आपण कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही किंवा आपण येथील वातावरणास चुकीचं असं वर्तन करणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यायची. कारण हे जे ठेवे आहेत, जे आपल्या महान संतांनी, महान गुरु शिष्य परंपरेने आपल्याला दिले आहेत, हे आपल्याला आपल्या पुढच्या पिढींसाठीही जपून ठेवायचे आहेत. त्याच्यामुळे दत्तनाम घेणाऱ्याने, दत्तभक्ती करणाऱ्याने दत्ताच्या प्रत्येक स्थानावर एकदा तरी जावे आणि तशी इच्छा जरी व्यक्त केली तरी दत्त महाराज आपसुकच तुम्हाला बोलवून घेतील. आपलं नियोजन नसतानाही ते बोलवतात, तर तेव्हा समजून घ्यायचं की त्यांची आपल्यावरती अनंत कृपा आहे. अशी अनंत कृपा करणारे भगवान दत्तात्रय आपणा सर्वांवर अनंत प्रकारची कृपा करोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.